नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा अ, कंधार लोहाचे लोकप्रिय आमदार अ, प्रतापराव पाटील चिखलीकर आज देगलूर शहरामध्ये त्यांचं आगमन झालं होतं आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त देगलूर शहरात विविध ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं. तसेच आज एक गाडीचं सुद्धा एक वाहनचं एक उद्घाटन झालं. पाटील, काय सांगाल की देगलूर शहरामध्ये अनेक ठिकाणी आज आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे?
असं आहे की देगलूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व पक्षीय मित्रांनी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विशेषतः दिगंबर चौकार, कौरवार आणि व्यापारी मंडळींनी या ठिकाणी स्वर्ग रथ म्हणून लोकांना ज्याची आवश्यकता आहे ते अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. मला वाटते यापूर्वी देखील एक अँब्युलन्स त्या सर्व मित्रमंडळींनी दिली आणि असा स्तुत्य उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला. खरं तर मुद्दाम त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणलो. एक दुसरे आमचे युवा शाखेचे प्रदेशाचे पदाधिकारी नागशेट्टीवार यांच्याही कार्यालयाचं उद्घाटन आहे ते आहे. दुसरे आमचे सहकारी अंकुशजी देशमुख देगावकर त्यांच्या वडिलाचं दुःखद निधन झालं आणि त्या दिवशी मी शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये नव्हतो, बाहेर असल्या कारणानं येऊ शकलो नाही. त्या सगळ्या कार्यक्रमाचा मिलाप आमच्या सर्व मित्रमंडळींनी केलेला आहे. खरं तर माझे आणि देगलूरकरांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. देगलूरकरांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम केलेलं आहे. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्याची भूमिका देगलूरकरांनी घेतली, त्याच्यामुळे त्यांचं आणि माझं एक वेगळं नातं निर्माण झालं. ते जेव्हा मला बोलवतील किंवा हाक मारतील तेव्हा मी सदैव त्यांच्या सेवेत तयार असतो. त्याचाच भाग म्हणून मी या ठिकाणी आलो.
अनेक ठिकाणी आपण पाहता की आज आपली लोकप्रियता पाहता अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत देगलूर शहरात.
माझ्या लोकप्रियतापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची लोकप्रियता आहे. शब्दाला पक्का असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्र आणि देश बघतोय. त्यामुळे प्रत्येकानं असं वाटतं की आपण दादाच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्याच्या सुखादुखात असणारा हा योगायोगाने राष्ट्रवादी काँग्रेसला भेटलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणानं राष्ट्रवादी कशी वाढेल याचा प्रयत्न करू.